नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, रेडिओ एम पी एस सी गुरुमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, व्यक्तीविशेष या सत्रात आपण काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी आणि त्यांच्या जीवनकार्याविषयी जाणून घेत असतो. मित्रांनो, आज सगळ्याच क्षेत्रात महिला देखील कुठे कमी नाही. पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून त्यासुद्धा आज उभ्या आहेत सगळ्याच क्षेत्रांमध्ये. अशीच एक महिला अंतराळवीर, जिचं नाव तुम्ही ऐकून असालच, ती म्हणजे सुनीता विल्यम्स. भारतातील अनेक महिलांनी पुराण काळापासून आपल्या अस्तित्वाची चुणूक दाखवली आहे. काही महिला तर अशा आहेत ज्यांनी भारताबाहेर सुद्धा नाव कमावले आहे. ज्यांना पाहून अभिमानाने ऊर भरून यावा अशा काही महिलांपैकीच एक म्हणजे सुनीता विल्यम्स. भारताची रहिवाशी नसली तरी देखील भारताशी नाळ जोडलेल्या सुनीता विल्यम्सचा सर्व भारतीयांना अभिमान आहे. मित्रांनो, ओहिओमधील युक्लिड या शहरात सुनीता विल्यम्स यांचा जन्म एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झाला. खरं तर सुनीता विल्यम्स या भारतीय वंशाच्या अमेरिकन नौसेनेतील अधिकारी व नासा अंतराळयात्री आहेत. त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाच्या चौदाव्या मोहिमेवर व पंधराव्या मोहिमेवर पाठवण्यात आलं होतं. महिला अंतराळ यात्रींनी केलेल्या आजवरच्या सर्वाधिक प्रदीर्घ अंतराळ यात्रेचा म्हणजेच एकशे पंच्याण्णव दिवसाचा विक्रम त्यांच्या नावावर नोंदवला गेला आहे. त्यांच्या नावावर सगळ्यात जास्त वेळा म्हणजे सात वेळा आणि जास्त वेळ म्हणजेच पन्नास तास चाळीस मिनिटं अंतराळात चाललेली महिला असण्याचा विक्रम देखील आहे. दोन हजार बारामध्ये त्यांनी बत्तीसाव्या मोहिमेची फ्लाईट इंजिनियर तसेच तेहतीसाव्या मोहिमेची कमांडर म्हणून देखील काम केलं. दोन हजार बारा साली या देशाच्या कन्येने अभियान दल बत्तीसमध्ये फ्लाईट इंजिनियर बनून आणि अभियान दल तेहतीसमध्ये कमांडर बनून सेवा दिली होती. सुनीता विल्यम्सच्या व्यक्तिगत जीवनापासून तर तिने मिळवलेल्या यशाबद्दल आपण आजच्या या सत्रामध्ये जाणून घेऊया. सर्वप्रथम सुनीता विल्यम्स यांचं बालपण आणि प्रारंभिक जीवन कसं होतं याविषयी थोडक्यात माहिती घेऊया. सुनीता विल्यम्स यांचा जन्म सुनीता लिन पांड्या विल्यम्सच्या रूपात एकोणीस सप्टेंबर एकोणीसशे पासष्ट रोजी झाला होता. अमेरिकेतील ओहियो राज्यात युक्लिड नगर येथे त्यांचा जन्म झाला. नीदरम मॅसेच्युसेट्स येथे सुनीता लहानाच्या मोठ्या झाल्या आणि शालेय शिक्षण त्यांनी या ठिकाणाहूनच प्राप्त केले. सुनीता विल्यम्स यांनी एकोणीसशे त्र्याऐंशी साली मॅसेच्युसेट्स येथून हायस्कूलचं शिक्षण पूर्ण केलं. पुढे एकोणीसशे सत्त्याऐंशीला संयुक्त राष्ट्राच्या नौसैनिक अकादमीतून फिजिकल सायन्स या विषयात बी एस परीक्षा उत्तीर्ण केले. यानंतर सुनीताने एकोणीसशे पंच्याण्णवला फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी इथून इंजिनिअरिंग मॅनेजमेंटमधून मास्टर ऑफ सायन्स म्हणजेच एम एस ही पदवी प्राप्त केली.
सुनीताचे वडील दीपक एन पांड्या हे डॉक्टर असून एक प्रसिद्ध शास्त्रज्ञ देखील आहेत. ते मूळचे भारतातल्या गुजरात या राज्यातील आहे. सुनीताच्या आईचं नाव बॉनी जालोकर पांड्या असून त्या स्लोवेनिया येथील आहेत. सुनीताला एक मोठा भाऊ आणि एक मोठी बहीण देखील आहे. त्यांची नावं थॉमस पांड्या आणि डायना एन पांड्या आहेत. सुनीताचे वय ज्यावेळी एक वर्षापेक्षा देखील कमी होते त्यावेळीच त्यांचे वडील अहमदाबाद येथून अमेरिकेला स्थायिक झाले. हे बहीण भावंड आपल्या आजी आजोबा, बरेचसे काका काकू, चुलत भावंडांपासून दूर जाण्यास इच्छुक नव्हते, तरी देखील वडिलांच्या नोकरीमुळे त्यांना अमेरिकेला स्थलांतरित व्हावे लागले. अंतराळाची सफर करणारी भारतीय वंशाची दुसरी महिला सुनीता विल्यम्सने आपल्या आईवडिलांकडून प्रेरणा घेतली होती. सुनीताचे वडील हे फार साध्या आणि सरळ स्वभावाचे आहेत. सामान्य जीवन जगण्यावर त्यांचा विश्वास आहे. वडिलांचे हे विचार सुनीताला फार प्रभावित करतात. एकोणीसशे सत्त्याऐंशी साली युनायटेड स्टेट्स नेव्हल अकादमीकडून भौतिक विज्ञान ह्या विषयात बॅचलर ऑफ सायन्सची पदवी मिळाल्यानंतर आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी येथून अभियांत्रिकी प्रबंधन या विषयात मास्टर ऑफ सायन्सची पदवी सुनीता यांनी मिळवली. यामध्ये निडहॅम हायस्कूलमध्ये त्यांनी एकोणीसशे त्र्याऐंशीपर्यंत शिक्षण घेतले, तर एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये त्यांनी बी एस पदार्थ विज्ञान यू एस नेव्हल अकॅडमी इथपर्यंत शिक्षण घेतले. यानंतर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये एम एस अभियांत्रिकी व्यवस्थापन फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून शिक्षण घेतले. सुनीता विल्यम्स जेव्हा एकोणीसशे पंच्याण्णवला फ्लोरिडा इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजीमधून एम एस इंजिनिअरिंग मॅनेजमेंटचे शिक्षण घेत होत्या तेव्हा त्यांची भेट मायकल जे विल्यम्स यांच्याशी झाली. यानंतर त्यांचा मायकल जे विल्यम्स यांच्याशी विवाह झाला. मायकल जे विल्यम्स एक नौसेना चालक, हेलिकॉप्टर पायलट, परीक्षण पायलट, नौसैनिक आणि जलतरणपटू देखील आहेत. मूळ भारतीय वंशाची अमेरिका नौसेना कॅप्टन सुनीता विल्यम्स या इतर मुलींपेक्षा वेगळ्या होत्या. लहानपणापासूनच काहीतरी वेगळं करण्याचं स्वप्न त्यांचं होतं. जमीन, आकाश आणि समुद्र या तीनही ठिकाणी त्यांना जायचं होतं. बहुधा म्हणूनच एकोणीसशे सत्त्याऐंशीला अमेरिकी नेव्हल अकॅडमीच्या माध्यमातून त्या नौसेनेशी जोडल्या गेल्या आणि त्यानंतर त्या हेलिकॉप्टर पायलट झाल्या. सहा महिन्यांच्या नेव्हल तटवर्ती कमांडमधील अस्थायी नियुक्तीनंतर सुनीतांना बेसिक डायव्हिंग ऑफिसर या पदावर निवडण्यात आलं. पुढे त्यांना नेव्हल एअर ट्रेनिंग कमांडर म्हणून ठेवलं गेलं. जुलै एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये त्यांना नेव्हल एव्हिएटरचे पद देण्यात आलं. त्यानंतर सुनीता यांची नियुक्ती हेलिकॉप्टर कॉम्बॅट सपोर्ट स्क्वॉड्रन म्हणून करण्यात आली होती. त्यांनी आपल्या प्रारंभिक ट्रेनिंगची सुरुवात helicopter combat support squadron three म्हणजेच एच सी थ्रीमध्ये एच फॉर्टी सिक्स सागर नाईटमधून केली होती. त्यानंतर सुनीता विल्यम्स यांच्यावर नॉर्फॉक व्हर्जिनियात helicopter combat support squadron eight म्हणजेच एस सी एटची जबाबदारी सोपवल्या गेली आणि या दरम्यान सुनीता विल्यम्स यांना अनेक ठिकाणच्या जबाबदारी देण्यात आल्या.
भूमध्यसागर, रेड सी आणि पर्शियन गल्फमध्ये त्यांनी ऑपरेशन डेझर्ट शील्ड आणि ऑपरेशन प्रोव्हाइड कम्फर्ट या दरम्यान कार्य केलं. सप्टेंबर एकोणीसशे ब्याण्णवला त्यांना एच फॉर्टी सिक्स तुकडीचा ऑफिसर इन्चार्ज बनवून मियामीला पाठवण्यात आलं. या तुकडीला हॅरिकेन अँड्रूशी संबंधित कामाकरता पाठवण्यात आलं होतं. एकोणीसशे त्र्याण्णव साली जानेवारी महिन्यात सुनीता यांनी U S naval test pilot शाळेत आपल्या अभ्यासक्रमाला सुरुवात केली आणि डिसेंबरमध्ये त्यांनी हा कोर्स पूर्ण केला. डिसेंबर एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये U S naval test pilot शाळेत रोटरी विंग डिपार्टमेंटचे प्रशिक्षक आणि शाळेचे सुरक्षा अधिकारी म्हणून त्यांना पाठवण्यात आलं. येथे त्यांनी U H sixty, O H six आणि ओ एच फिफ्टी एट यांसारख्या हेलिकॉप्टरमधून उड्डाण केले. पुढे त्यांना यू एस पदावर वायुमान संचालक आणि असिस्टंट एअरबॉस पदावर पाठवण्यात आलं. या दरम्यान सुनीता यांनी तीस वेगवेगळ्या विमानांमधून तीन हजार तासांपर्यंत उड्डाण करून लोकांना आश्चर्यचकित करून टाकलं. आणि यानंतर सुनीता विल्यम्स यांनी गाठलं नासा. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली सुनीता यांची निवड नासाकरिता झाली आणि त्यावेळी त्या यू एस सैपानवरच कार्यरत होत्या. त्यांची astronaut cadet training Johnson space सेंटरमध्ये ऑगस्ट एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला सुरुवात करण्यात आली. सुनीता विल्यम्स यांनी आपल्या चिकाटी, दुर्दम्य आशावाद आणि साहसाने हे ट्रेनिंग यशस्वीरित्या पूर्ण केलं. त्यानंतर त्यांना नऊ डिसेंबर दोन हजार सहामध्ये अंतरिक्षयान डिस्कवरीमधून आंतरराष्ट्रीय अंतरिक्ष केंद्रात पाठवण्यात आलं. तेथे त्यांना एक्सपिडिशन चौदा या दलात सहभागी व्हायचं होतं. एप्रिल दोन हजार सातमध्ये रूसच्या अंतरिक्ष यात्रेला बदलण्यात आलं, त्यामुळे हे एक्सपिडिशन पंधरा झालं. एक्सपिडिशन चौदा आणि एक्सपिडिशन पंधरा या दरम्यान सुनीता विल्यम्स यांनी तीन स्पेस वॉक केले. सहा एप्रिल दोन हजार सातला त्यांनी अंतराळातच बोस्टन मॅरेथॉनमध्ये सहभाग घेतला होता आणि त्याला सुनीता यांनी फक्त चार तास चोवीस मिनिटांमध्येच पूर्ण केलं होतं. या स्पर्धेमुळे सुनीता विल्यम्स अंतराळात मॅरेथॉनमध्ये धावणारी पहिली व्यक्ती ठरली आणि बावीस जून दोन हजार सातला त्या पृथ्वीवर परतल्या. दोन हजार बारा साली सुनीता एक्सपिडिशन बत्तीस व तेहतीसशी जुळली गेली आणि त्यांना पंधरा जुलै दोन हजार बाराला बैकोनूर कॉस्मोड्रोममधून अंतराळात पाठवण्यात आलं. त्यांचं अंतराळयान सोयूज आंतरराष्ट्रीय अंतराळ केंद्राशी जोडलं गेलं. सुनीता यांनी सतरा सप्टेंबर दोन हजार बाराला एक्सपिडिशन तेहतीसची कमांडर म्हणून नेमण्यात आलं होतं. या उपलब्धी मिळवणाऱ्या त्या केवळ दुसऱ्या महिला होत्या. सप्टेंबर दोन हजार बाराला अंतराळात त्रैथलो करणारी पहिली व्यक्ती बनल्या त्या म्हणजे सुनीता विल्यम्स. एकोणीस नोव्हेंबरला सुनीता विल्यम्स अंतराळातून परत पृथ्वीवर आल्या. सुनीता विल्यम्स ज्यावेळी आपले प्रशिक्षण पूर्ण करीत होत्या त्यावेळी त्यांना अनेक तांत्रिक विषयांच्या माहितीसोबतच वैज्ञानिक आणि तांत्रिक प्रात्यक्षिकांचे ब्रीफिंग, स्पेस शटल आणि आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशन यांची देखील माहिती देण्यात आली. या दरम्यान सुनीता यांना मनोवैज्ञानिक प्रशिक्षण आणि टी अडोतीस वायुयानद्वारे प्रशिक्षण दिले गेले. या व्यतिरिक्त सुनीता यांना पाण्याच्या आत आणि एकांतवासातील परिस्थितीशी देखील अवगत करून देण्यात आले. प्रशिक्षणादरम्यान सुनीता विल्यम्स यांनी रुसी अंतराळ संस्थेत देखील काम केले आणि या प्रशिक्षणात त्यांना आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनच्या रुसी भागाची देखील माहिती देण्यात आली. एवढंच नव्हे तर अंतराळ स्टेशनमधील रोबोटिक तंत्रावर देखील सुनीता विल्यम्स यांना प्रशिक्षण देण्यात आलं होतं. प्रशिक्षणादरम्यान विशेष म्हणजे मे दोन हजार दोनला सुनीता पाण्याच्या आत ॲक्वेरियस हॅबिटेटमध्ये नऊ दिवस राहिल्या. भारतीय वंशाची महिला अंतराळ यात्री सुनीता विल्यम्स स्वप्नाला पूर्ण करण्याकरता दोन वेळा अंतराळात जाऊन आल्या आहेत. भारतीय वंशाच्या या महिलेने पूर्ण विश्वात आपला कीर्तिमान स्थापित केला आहे. अंतराळात आपल्या नावाचा झेंडा रोवण्याकरता सुनीता अंतराळातील दोनही यात्रा दरम्यान आंतरराष्ट्रीय अंतरिक्ष स्टेशन अल्फाने गेल्या. स्टेशन अल्फा सिक्स्टीनच्या देशांची संयुक्त परियोजना आहे. अल्फा स्टेशनचे वैशिष्ट्य असे की यात अनेक प्रकारच्या प्रयोगशाळा, राहण्याची सुविधा, रोबोटिक भुजा आणि उड्डाण प्लॅटफॉर्मसोबत जोडले जाणारे नोड लागलेले आहेत. हे स्टेशन जवळजवळ एका फुटबॉल मैदान क्षेत्राएवढे आहे. लहानपणापासूनच अंतराळात उडण्याचं सुनीता विल्यम्सने पाहिलेलं स्वप्न अखेर नऊ डिसेंबर दोन हजार सहाला पूर्ण झाले, ज्यावेळी त्या पहिल्यांदा अंतराळात गेल्या होत्या. त्यांची ही पहिली अंतराळ यात्रा स्पेस शटल डिस्कवरीच्या माध्यमातून सुरू झाली होती. पहिल्या अंतराळ यात्रेदरम्यान भारतीय वंशाची सुनीता विल्यम्स यांनी अंतराळात एकूण तीनशे एकवीस दिवस, सतरा तास आणि पंधरा मिनिटं त्या राहिल्या होत्या. सुनीता विल्यम्स आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनच्या स्थायी अंतराळ यात्री चमूची फ्लाईट इंजिनियर होत्या. पुढे त्या स्थायी अंतराळ यात्री दल पंधराच्या देखील फ्लाईट इंजिनियर झाल्या. यासोबतच आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनच्या कमांडर होणाऱ्या त्या जगातील दुसऱ्या महिला देखील आहेत. आपल्या दुसऱ्या अंतराळ यात्रेदरम्यान सुनीता विल्यम्स यांनी तीन स्पेसवॉक देखील केले. मग मित्रांनो, तुम्हाला प्रश्न पडला असेल स्पेसवॉक हा प्रकार काय असतो, तर मी थोडक्यात तुम्हाला समजावून सांगते. What is spacewalk? अंतराळात अंतराळयान म्हणजेच याच्या आतील वातावरण मानवाकरिता पृथ्वीसारखे असते. मधून बाहेर पडून मुक्त अशा अंतराळात जेथील वातावरण मानवाकरिता अतिशय धोकादायक असतं, हवेचा दाब अतिशय कमी असतो आणि किरणांनी भरलेल्या या ठिकाणी उल्कांचा देखील धोका असतो. अशा ठिकाणी सुनीता विल्यम्स या बाहेर पडल्या. यानातील दुरुस्ती व पार्ट्स बदलणे व डिप्लॉयमेंटची कामे करण्याला स्पेसवॉक असे म्हणतात. स्पेसवॉकवर जाण्याकरता अंतराळ यात्री एक विशेष प्रकारचा सूट परिधान करतात. या सूटमध्ये अंतराळात उड्डाण करण्याकरिता जीवनरक्षा प्रणाली आणि अन्य सुविधा देखील असतात.
आपल्या अंतराळातील प्रवासादरम्यान सुनीता विल्यम्स अंतराळ स्टेशनच्या आत अनेक परीक्षण करत होत्या. सुनीता विल्यम्स फिट राहण्याकरता अंतराळात ट्रेडमिलवर देखील रोज व्यायाम करीत असे. अंतराळातील यात्रेदरम्यान सुनीता विल्यम्स यांनी सोळा एप्रिल दोन हजार सातला अंतराळ बोस्टन मॅरेथॉन स्पर्धेत भाग घेतला व तिथे केवळ चार तास चोवीस मिनिटात ही स्पर्धा पूर्ण केली. या मॅरेथॉन स्पर्धेत सुनीताची बहीण डियाना हिने देखील भाग घेतला होता. आपल्या पहिल्या अंतराळ यात्रेतील सर्व कार्य पूर्ण करून त्या बावीस जून दोन हजार सातला स्पेस शटल अटलांटिसच्या माध्यमातून पृथ्वीवर परत आल्या. यानंतर सुनीता विल्यम्स यांनी दुसरी अंतराळ यात्रा देखील केली. एकवीस जुलै दोन हजार अकराला सुनीता अमेरिकी स्पेस शटलमधून निवृत्त झाल्या, तर त्यांची दुसरी अंतराळ यात्रा पंधरा जुलै दोन हजार बाराला कॉस्मोड्रोममधून रुसी अंतरिक्ष सोयूज टी एम ए शून्य पाचने सुरू झाली. या मिशन दरम्यान सुनीता अंतरिक्ष स्टेशनच्या स्थायी दल बत्तीस ते तेह बत्तीस तेहतीसच्या सदस्य होत्या. सुनीता विल्यम्स यांना या मोहिमेदरम्यान सतरा सप्टेंबर दोन हजार बाराला आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनच्या दुसऱ्या महिला कमांडर होण्याचे सौभाग्य प्राप्त झालं. सतरा जुलै दोन हजार बाराला सायुज अंतराळयान अंतराळ स्टेशन अल्फाशी जोडल्या गेलं. या स्टेशनवर पोहोचणारी पहिली महिला कमांडर पेग्गी व्हिटसन होत्या. अंतराळ यात्री सुनीता विल्यम्ससोबत अंतराळ यात्रेदरम्यान अंतराळ यात्री होशिंदे आणि रुसी कॉस्मोनॉट युरी मॅलेनचेंको हे देखील गेले होते. आपल्या दुसऱ्या यात्रेदरम्यान सुनीता यांनी तीन स्पेसवॉक केले होते. सुनीता विल्यम्स यांनी आत्तापर्यंत एकूण सात स्पेसवॉक केले आहेत. दुसऱ्या अंतराळ यात्रेदरम्यान सुनीता यांनी आपले सर्व प्रशिक्षण पूर्ण करून एकोणीस नोव्हेंबर दोन हजार बारा त्या पृथ्वीवर परत पोहोचल्या. सुनीता विल्यम्स या ज्यावेळी अंतराळात गेल्या त्यावेळेला त्यांनी भारताचा तिरंगा अंतराळात फडकवला होता. पंधरा ऑगस्ट दोन हजार बाराला भारताच्या सहासष्टाव्या स्वातंत्र्य दिनाच्या वेळी अंतराळात उपस्थित होत्या आणि त्यावेळी त्यांनी अंतराळात भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा केला आणि आपल्या भारताचा तिरंगा अंतराळात फडकवला. मित्रांनो, अशा या भारतीय वंशाच्या सुनीता विल्यम्स यांनी अनेक विश्व रेकॉर्ड्स बनवले आहेत. यामध्ये सात स्पेसवॉक करून त्यांनी एकूण कालावधी पन्नास तास चाळीस मिनिटांचा हा स्पेसवॉक होता. तर आंतरराष्ट्रीय अंतराळ स्टेशनच्या कमांडर बनणाऱ्या त्या जगातील दुसऱ्या महिला आहेत. सुनीता विल्यम्स आपल्या पहिल्या अंतराळ यात्रेदरम्यान एकशे पंच्याण्णव दिवस अंतराळात राहिल्या होत्या. या प्रवासादरम्यान त्यांनी विश्व रेकॉर्ड बनवलं होतं. एका उड्डाणात एवढा मोठा प्रवास करणाऱ्या त्या जगातील पहिल्या महिला ठरल्या. विद्यार्थी मित्रांनो, सुनीता विल्यम्स यांची भारत यात्रा ज्यावेळेला झाली त्यावेळेला त्यांना अनेक अवॉर्ड्सनी सन्मानित करण्यात आलं. यामध्ये त्यांना सरदार वल्लभभाई पटेल विश्व प्रतिमा अवॉर्ड्स देण्यात आला होता. सुनीता विल्यम्स यांनी आत्तापर्यंत एकूण तीस वेगवेगळ्या अंतराळयानांमधून दोन हजार सातशे सत्तर भराऱ्या घेतल्या आहेत.
याचबरोबर सुनीता विल्यम्स यांना त्यांच्या यशाकरता अनेक पुरस्कार आणि सन्मान मिळाले. यामध्ये सुनीता विल्यम्स नौदल चालक, हेलिकॉप्टर पायलट, व्यावसायिक नौदल कर्मचारी, पशुप्रेमी, मॅरेथॉन स्पर्धक आणि अंतराळ यात्री व विश्व कीर्तिमान मिळवणारी आहे. त्यामुळे त्यांना Navy Commendation Medal Award, Navy and Marine Corps Achievement Award, Humanitarian Medal for Merit in Space Exploration दोन हजार आठ साली भारत सरकारने पद्म पुरस्कार दिला होता. तर दोन हजार तेरा साली गुजरात विश्वविद्यालयाने डॉक्टरेट या मानद उपाधीने त्यांना गौरवलं होतं. दोन हजार तेरामध्ये त्यांना गोल्डन ऑर्डर फॉर मेरिट्स हा पुरस्कार प्रदान करण्यात आला. विद्यार्थी मित्रांनो, एका महिलेची असाधारण इच्छाशक्ती, दृढता, उत्साह आणि आत्मविश्वासाची ही कहाणी आहे. सुनीता यांनी पोहून समुद्र पार केला आहे. महासागराच्या तळाशी त्या गेल्या आहेत. युद्धादरम्यान आणि मानव कल्याणाकरता त्यांनी उड्डाण केले आहे. अंतराळापर्यंत पोहोचली आहे आणि अंतराळातून पुन्हा पृथ्वीवर सुद्धा त्या परत आल्या आहेत. चला तर मग मित्रांनो, आता वेळ आली आहे रजा घेण्याची. मी आर जे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या व्यक्तिविशेष या सत्रात एका नवीन व्यक्तीची माहिती घेऊन. तोपर्यंत काळजी घ्या, सुरक्षित राहा आणि अर्थातच ऐकत राहा तुमचा लाडका रेडिओ म्हणजेच radio M P S C Guru. Stay tuned to Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.